महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये इथून पुढच्या टप्प्यामध्ये ज्या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होणार आहे त्यामध्ये सर्वाधिक चर्चेचा आणि महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. बीडमध्ये कधी नव्हे ते इतकी अतिशय अटीतटीची काट्याची लढत होत असताना पाहायला मिळते. पंकजा मुंडे यांच्यासाठी बीड लोकसभा मतदारसंघ जिंकणं हे किती अवघड आहे, खरंच ते या जिंकू शकतात की मग त्यांच्या विरोधामध्ये असणारे बजरंग बाप्पा सोनवणे हे काही चमत्कार घडवून आणू शकतात. नमस्कार, मी अनिल गैरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा अतिशय घासून लढाई होती आहे. बीड लोकसभा मतदारसंघात यापूर्वीचा आपण इतिहास जर पाहिला तर या मतदारसंघाला मराठा विरुद्ध ओबीसी अशी किनार असते. अगदी गोपीनाथरावजी मुंडे हे हयात असताना आपण पाहिलं तर दोन हजार चौदाला गोपीनाथरावजी मुंडे आणि आडस सुरेश धस अशी देखील लढत झाली होती. त्यावेळेस सुद्धा सातत्यानं बीड लोकसभेची निवडणूक कधीही विकासाच्या कामाच्या मुद्द्यावर कधीच होत नाहीये. त्यावेळेस सुद्धा गोपीनाथरावजी मुंडे हे प्रचार करत असताना त्यांच्या विरोधामध्ये सुरेश धस, आडसकर ही सगळी जे राष्ट्रवादी काँग्रेसची मंडळी होती ते सातत्यानं ही निवडणूक मराठा विरुद्ध ओबीसी कशी होईल असा प्रयत्न करायचे. त्यावेळेस गोपीनाथरावजी मुंडे यांनी मराठ्यांना विकत घेत असल्यासारखी भाषा वापरू नये अशी वक्तव्य करून ही निवडणूक मराठा विरुद्ध ओबीसी कशी होत राहील असा प्रयत्न करायचे. आता यावेळेसच्या निवडणुकीला आपण जर पाहिलं तर काही दिवसापूर्वी पंकजा मुंडे यांनी हे जाहीर केलं होतं की आपण बीड लोकसभेची निवडणूक लढवणार नाही, प्रीतम मुंडे यांची जागा आपण हिसकावून घेणार नाही असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं होतं. याचाच अर्थ पंकजा मुंडे या स्वतःहून मनाने उत्स्फूर्तपणे या लोकसभेच्या आखाड्यात उतरल्या आहेत असं म्हणता येणार नाहीये. कुठेतरी प्रदेश भाजपनं आपल्याला एक स्पर्धक या राज्यामध्ये नको म्हणून कुठेतरी आपला मार्ग मोकळा करण्यासाठी म्हणून पंकजा मुंडे यांना लोकसभेच्या आखाड्यात उतरवलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी जोरजबरदस्ती आणि बळजबरीने पंकजा मुंडे या बीड लोकसभेच्या आखाड्यात उतरल्याची चर्चा आहे. परंतु त्यांच्या विरोधामध्ये असणारे बजरंग बाप्पा सोनवणे हे ऐनवेळी शरद पवार गटामध्ये गेले आणि त्यांनी उमेदवारी मिळवली. आता हा तर एक प्रकारे इतिहास आहे, परंतु नेमकं होणार काय, बीड लोकसभेमध्ये नेमकं जिंकणार कोण? आपल्याला माहिती आहे की बीड लोकसभेमध्ये सातत्याने ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद असतो. त्यातच आता जरांगे पाटीलमुळं या मतदारसंघामध्ये हा जो वाद आहे तो अधिकच ठळक होताना दिसतोय. इतके महिने मराठा आरक्षणाचा विषय असताना, मराठा आंदोलन सुरू असताना पंकजा मुंडे यांनी या वादापासून स्वतःला दूर ठेवलं होतं. त्यांनी कुठलीही अशी ठोस भूमिका घेतली नव्हती, कारण त्यांना माहिती होतं बीड जिल्ह्यामध्ये जर राजकारण करायचं असेल तर मराठा विरुद्ध ओबीसी या वादामध्ये कुठल्या एका बाजूची जर आपण बाजू घेतली तर त्या ठिकाणी आपल्याला राजकीय दुष्परिणामांना सामोरं जावं लागेल आणि त्यामुळं हा संघर्ष सुरू असताना मनोज जरांगे विरुद्ध छगन भुजबळ हा संघर्ष सुरू असताना त्यांनी कुठलीही अशी ठोस आणि भडक वक्तव्ये केली नाहीयेत. त्यामुळे आपण कुठल्याही दोन समाजामध्ये वाद निर्माण करणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. परंतु आता जी चर्चा झाली आहे जी सुरू आहे चर्चा की पंकजा मुंडे यांची ही सीट धोक्यात का आली आहे, याला कारणीभूत देखील त्यांच्या अवतीभोवती असणारे प्रचारक असल्याची ही दबक्या आवाजात चर्चा आहे. खास करून धनंजय मुंडे यांची रोज येणारी वादग्रस्त वक्तव्य ही पंकजा मुंडे यांना घातक ठरू शकतात अशी त्या जिल्ह्यातल्या काही राजकीय जाणकारांचं मत आहे. धनंजय मुंडे यांनी ही पूर्ण निवडणूक जी आहे ती स्वतःच्या हातामध्ये घेतली आहे आणि त्यामुळं पंकजा मुंडे यांना ते विजयी करण्यासाठी त्या ठिकाणी प्रचार करतायत की मग त्यांना पराभूत करण्याचा त्यांचा काही डाव आहे अशी देखील दबक्या आवाजात चर्चा आहे. त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी ही निवडणूक पूर्णपणे मराठा विरुद्ध ओबीसी अशी करून ठेवली आहे. त्या ठिकाणी मराठा आणि ओबीसी यांच्याबरोबरच बीड लोकसभेमध्ये सर्वाधिक मतदार जे आहेत तो आहे मुस्लिम. त्या ठिकाणी गोपीनाथरावजी मुंडे हे जोपर्यंत हयात होते तोपर्यंत त्यांचं नेचर, त्यांचं कॅरेक्टर हे वेगळं होतं. जरी मराठा आणि ओबीसी असा संघर्ष या लोकसभा मतदारसंघात होत असला तरी ओबीसी व्यतिरिक्त जे मराठा आहेत किंवा मग जे मुस्लिम मतदार आहेत त्यांचा पाठिंबा मिळवण्यात गोपीनाथरावजी मुंडे हे यशस्वी व्हायचे. परंतु सध्याचे नेतृत्व तसं नाहीये. गोपीनाथरावजी मुंडे यांना जे जमायचं ते पंकजा मुंडे यांना जमेलच असंही नाहीये. त्यात धनंजय मुंडे हे सातत्यानं बजरंग सोनवणे यांच्यावर टीका करत असताना जातीचं लेबल लावत असल्यामुळं आधीच मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष तापलेला असताना याचा फटका हा पंकजा मुंडे यांना बसू शकतो. मग या प्रचाराच्या धामधुमीमध्येच एकदा पंकजा मुंडे यांनी उपोषण करून, आंदोलन करून कुठलंही आरक्षण मिळत नसतं असं त्यांनी वक्तव्य केलं. सहजरित्या केलेलं हे वक्तव्य व्हायरल झालं आणि त्यांची ही टीका, त्यांचा रोख हा जरांगे पाटील यांच्याकडेच होता असा त्या ठिकाणी प्रचार केला गेला आणि त्यामुळं तत्काळ जरांगे पाटील यांनी आपण इतक्या दिवस तुमच्या वाट्याला गेलेलो नाही, त्यामुळे तुम्ही विनाकारण आमच्या वाट्याला जाऊ नका, अन्यथा याचे तुम्हाला निवडणुकीत परिणाम भोगावे लागतील असा सज्जड दम जरांगे पाटील यांनी दिला. परंतु आपण जरांगे पाटील यांच्यावर टीका केलीच नाही अशी सारवासारव पंकजा मुंडे यांनी केली. परंतु हे होत नाही तोवरच धनंजय मुंडे यांनी भरसभेमध्ये बजरंग सोनवणे यांनी मराठा आरक्षणाचा लाभ घेऊन त्या ठिकाणी कुणबी जातीचं प्रमाणपत्र कसं मिळवलं हे सांगितलं. परंतु हे होत असताना विकासाचे मुद्दे बाजूला गेले आणि बजरंग सोनवणे यांच्यावर टीका करत असताना ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष अधिक तीव्र होत गेला. आता याच संघर्षामध्ये जर मुस्लिम मतं ही जर बजरंग सोनवणे यांच्याकडे डायव्हर्ट झाली तर पंकजा मुंडे यांची जागा पडू शकते अशी देखील चर्चा आहे. आणि त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षापासून स्वतःला दूर ठेवणाऱ्या पंकजा मुंडे यांना सातत्याने त्यांच्या अवतीभोवती असणारे जे प्रचारक आहेत, धनंजय मुंडे यांच्यासारखे जे प्रचारक आहेत त्यांच्याकडून सातत्याने मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष गडद करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि याचाच फटका पंकजा मुंडे यांना बसू शकतो अशी चर्चा सुरू आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, पंकजा मुंडे यांना खरंच बजरंग सोनवणे हे धक्का देऊ शकतील का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.